नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, भुवनेश्वरीने चक्क आता अक्षराचे पाय धरले, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, अक्षराने असला खतरनाक प्लॅनिंग बनवलेला असतो आणि त्या प्लॅनिंगमध्येच आता भुवनेश्वरी फसलेली आहे. कारण की अक्षराला माहीत असतं की ही भुवनेश्वरी खोलीच्या बाहेर म्हणजे ह्या घराच्या बाहेर मला तर कधी जाऊन देणारच नाही आणि सोबत अधिपतींच्या बाबांना देखील जाऊन देणार नाही. त्याच्यामुळे ह्या अक्षराने आता चक्क एक खोटी खोटी एक बाई घरामध्ये घेऊन येते आणि जेणेकरून ती भुवनेश्वरीच्या मनामध्ये असं काय बरवेल की जेणेकरून ते अक्षराशिवाय काम पूर्ण होणारच नाही. त्याच्यामुळे आता ह्या भुवनेश्वरीला नाईलाजाने अक्षराला आता घराच्या बाहेर लावावं लागणार असतं आणि त्याच्यामुळेच ह्या संधीचा फायदा घेत अक्षरा तर घराच्या बाहेर पडतेच, पण म्हणते की आता अधिपतींच्या बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं. तर हे सगळं होत असताना मात्र यामध्ये अधिपतींची साथ देखील अक्षराला असते. पण अधिपतींना हे माहीत नसतं की मास्तरीनबाई एवढे हे कशासाठी करतात, कारण की अक्षराचा एकच हेतू असतो की लवकरात लवकर अधिपतींचे बाबा बरे झाले पाहिजे. तर ह्या भुवनेश्वरीने आता चक्क अक्षरावरती पाळत ठेवण्यासाठी एक बाई म्हणजेच आपल्याला तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की ती बाई म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ती आता मात्र दुर्गेश्वरी असते. कारण की ती आता अक्षरावरती पाळत ठेवायला असते, जेणेकरून अक्षरा काय करते, कुठे जाते, कोणासोबत बोलते आणि अधिपतींच्या बाबांसोबत ती एवढ्या जवळ का जाते, नेमकंच काय घडतं, हे सगळं काही भुवनेश्वरीला जाणून घ्यायचं असतं. पण भुवनेश्वरीला माहीत नसतं की तिचा अहंकार एक दिवस तिलाच नडणार आहे. कारण की भुवनेश्वरीला हे चुकून कळलेलं असतं की आता काही जरी झालं तरी जे काही सगळं सुनबाईसाठी मी केलेलं होतं त्या सगळ्यावरती पाणी फेरलेलं आहे. कारण की घरामध्ये सी सी टी व्ही टाकले, बॉडीगार्ड वाढवले, सिक्युरिटी वाढवली, याचा काही देखील फायदा झालेला नाही आहे. आणि आता शेवटी भुवनेश्वरीला कळते की अधिपतींच्या बाबांना शेवटी मास्तरीनबाईच नीट करू शकतात. त्याच्यामुळे आता भुवनेश्वरीला शेवटी अक्षराचे पाय धरायची वेळ येते. कारण की जेणेकरून जर अक्षराने अधिपतींच्या बाबांकडे नीट व्यवस्थित लक्ष दिलं, दखल दिली तरच अधिपतींचे बाबा नीट होतील असं भुवनेश्वरीला वाटत असतं. कारण की मित्रांनो हे खरं देखील आहे, कारण की अक्षराने अधिपतींच्या बाबांवरती योग्य ती ट्रीटमेंट देखील चालू केलेली असते, परंतु तरी देखील ह्या भुवनेश्वरीला अजून काडीचा पत्त्या नसतो. तर यामध्ये मात्र अधिपतींचं एकच म्हणणं असतं की मास्तरीनबाई तुम्ही हे सगळं काय करताय, पण याच्यातून तुम्हाला काय फायदा आहे, तो माणूसच चांगला नाही, प्लीज तुम्ही नका लक्ष देऊ त्याच्याकडे. पण तरी देखील अक्षरा ऐकायला तयार नसते. अक्षरा म्हणते की ते माझ्या बाबांसारखे आहेत, त्याच्यामुळे मला ते केलंच पाहिजे. तर मित्रांनो शेवटी आता ही भुवनेश्वरी सगळं काय घडून शेवटी अक्षरापाशीच आलेली असते आणि म्हणते की आतापासून सुनबाई तुम्हीच अधिपतींच्या बाबांची काळजी घ्या आणि तुम्हीच त्यांना या संकटातून बाहेर काढून आणू शकता. त्यासाठी ही भुवनेश्वरी चक्क आता अक्षरासमोर हात जोडते. म्हणजे मित्रांनो शेवटी आता भुवनेश्वरीला अक्षराचेच पाय धरायची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी जो व्हिडिओ दिसतो त्याच्यावरती क्लिक करा, कारण की मित्रांनो आपल्या अधिपतींची तब्येत अचानक कशामुळे बिघडली हे जाणून घेण्यासाठी तिथे क्लिक करा. कारण की मित्रांनो अधिपतींचा आवाज देखील तुम्ही ऐकला असेल मालिकेमध्ये किती प्रॉब्लेम येतोय अधिपतींना, नेमकं काय घडले जाणून घेण्यासाठी व्हिडिओवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा.